मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटवरच्या आधारे ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याचा जिया महाराष्ट्र शासनाने काढला. त्याच हैदराबादच्या गॅझेटियरमध्ये च्या आधारे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी जोर धरते. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी हिंगोली इथं बंजारा समाजानं महामोर्चा काढला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने समाज बांधवांनी हजेरी लावलेली होती. या मोर्चात अनेक मान्यवरांसह बंजारा समाज बांधव उपस्थित होते. आम्हाला आदिवासी समाजात एस टी प्रवर्गात समाविष्ट करीत आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आम्ही आज मोर्चा काढला असून जवळपास पंचवीस हजार बंजारा बांधव या मोर्चात सामील झाल्याचं बंजारा नेते संतोष राठोड यांनी सांगितलं. आंदोलनाची पुढची दिशा वरिष्ठ नेते आणि धर्मगुरू असे म्हणतील त्याप्रमाणे आम्ही करणार असल्याची प्रतिक्रिया संतोष राठोड यांनी दिली.
आहे, तुम्ही पाहताय सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वदूर महाराष्ट्रभर बंजारा समाज हा रस्त्यावर उतरून एस टी प्रवर्गातून आदिवासी अ, चा जो आरक्षण आहे तो मिळावा म्हणून सगळीकडे आम्ही मोठ्या प्रमाणाने नाही का कुठं रस्ता रोको करतोय, कुठं आपण आमरण उपोषण करतोय, कुठं विराट मोर्चा करतोय. त्याचाच हा भाग हा छोटासा हिंगोलीमध्ये होता. आज शांततेत रॅली काढलेली आहे. पंचवीस हजार समाज बांधव या ठिकाणी आज रस्त्यावर उतरलेले होते आणि सरकारला, मायबाप सरकारला हात जोडून निव- निमन नम्र निवेदन करतोय, विनंती करतोय आणि शांततेत मार्गाने सरकारला विनंती करून नाही का आरक्षण मागण्याचं करतोय. याची पुढची दिशा आमचे जे वरिष्ठ नेते मंडळी ठरवतील त्या आणि धर्मगुरू ठरवतील त्याप्रमाणे आम्ही समाजाला पुढे घेऊन चालू.